मित्रांनो नमस्कार, मी Nitin Rajvaidya Loksanvad आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण मागील प्रस्तावनेमध्ये बघितलं की आपण जीवनमूल्य किंवा भगवंतांनी ज्याला म्हटलं आहे की दैवी संपदा किंवा दैवी संपत्ती याविषयी आपण या पुढील भागांमध्ये पाहणार आहोत. तर या जीवनमूल्याच्या पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत निर्भयता या मूल्याविषयी. मित्रांनो, जीवनमूल्य सिरीज आपण ही आपल्या सर्वांच्या एक काय जीवनमूल्य आहेत ही आपल्या सर्वांना त्याची एक माहिती व्हावी आणि त्याचा जास्तीत जास्त प्रसार व्हावा, समाजापर्यंत ती पोचवावी हा या उद्देशाने आपण हे सिरीज सुरू केली आहे. तर मित्रांनो, निर्भयता या विषयाबद्दल असं सांगितलं जातं की व्यक्ती असो की समाज, त्याला इहलौकिक उन्नती साधायची असो की पारलौकिक उन्नती साधायची असो, त्याच्या ठाई त्याच्या अंगी निर्भयता हा गुण गुण असणे अत्यावश्यक आहे. म्हणूनच bhagavadgita च्या सोळाव्या अध्यायात दैवी संपत्तीचे विवेचन विवेचन करताना भगवंतांनी पहिलाच जो गुण सांगितला आहे तो गुण म्हणजे अभयम. आणि त्या अभयम त्या श्लोकावर टीका करताना श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की आता तयांची दैवगुणा माझी धुरेचा बैसणा, बैसे तया आकरणा अभय ऐसे. अर्थात दैवी संपत्तीच्या गुणांमुळे अग्रपूजेचा मान अभय या गुणाला देण्यात आला आहे असे ज्ञानेश्वर माऊली त्यावरती टीका करताना म्हणतात. एवढा हा महत्त्वाचा गुण आहे, मूल्य आहे किंवा ही संपत्ती आहे, त्याला अभय अभय नावाची ही संपत्ती आहे. आपण म्हणजे यामध्ये जेव्हा आपण समोर बघतो, समोर आपण यामध्ये जातो तर असं लक्षात येतं की सर्वच जर निर्भय झाले तर सगळीकडे परस्पर प्रेम, विश्वास, सहकार्य यांचे साम्राज्य चहूकडे पसरेल आणि अवघी मानवजात सुपंथाला लागेल. पण सध्या सगळीकडे भीतीचे, चिंतेचे असे वातावरण आपण पाहतो. आपापसात प्रत्येकाला काही ना काही भीती आहे, मनात कुठे ना कुठे भीती दडलेली आहे, परस्परांविषयी भीती दडलेली आपल्याला पाहायला मिळते. माणूसच माणसांना भीतांना दिसतो. ही भीती काय आहे, कशी उत्पन्न होते याविषयी सुद्धा जाणकारांनी फार सुंदर सांगितलेले आहे. <clears throat> ते म्हणतात, भीती माणसाच्या मनात आहे, ती मनाची एक अवस्था आहे. भीती ही व्यक्तिसापेक्ष असते. उदाहरण द्यायचे झालेच तर एखादा नवतरुण जेव्हा एखाद्या मोठ्या शहरात प्रथमच जात असतो, त्याच्या मनात भीतीचे भाव उत्पन्न होतात. त्याला भीतीमुळे अनेक प्रश्न त्याच्या मनामध्ये निर्माण होतात की कसे होईल, काय होईल, मी कुठे जाऊ, मला कोणी काही म्हणेल का, मी इथे गोंधळलेला, म्हणजे तो असा गोंधळलेल्या अवस्थेत आपल्याला जाणवतो आणि वगैरे वगैरे.
आणि त्यात असं म्हटलं आहे की भीतीग्रस्त अवस्थेत कोणतीही प्रगती करणे शक्य नाही. भीतीच्या अवस्थेत माणसाची बुद्धीही कुंठित होते असे तत्वज्ञ सांगतात, अशी मोठी माणसं सांगतात. मनाची कल्पनाशक्तीसुद्धा मंदावते. या भीतीमुळे मनाची कल्पनाशक्तीसुद्धा कल्पनाशक्तीसुद्धा मंदावते आणि भीतीचे रूपांतर चिंतेत होते आणि चिंता ही जिवंत माणसाला चिते समान आहे हे सुद्धा आपण जाणतोच आहोत. <clears throat> असे अनेक थोर पुरुष सांगून गेले आहेत. भीतीमुळे बुद्धिभेद होतो आणि भीतीमुळे बुद्धिभ्रंशसुद्धा होतो. महाभारतातील युद्धाच्या सुरुवातीला अर्जुनाच्या अंतःकरणात अशीच धर्मविषयक भीती उत्पन्न झाली होती. आपण सगळेजण याविषयी तर परिपूर्ण कल्पना आहे आपल्याला की अर्जुन हे गोंधळलेल्या अवस्थेत होते आणि पूर्ण युद्ध ठाकलं होतं, त्यांच्यासमोर त्यांचे प्रतिस्पर्धी युद्धामध्ये उभे होते आणि त्यांच्या अंतःकरणामध्ये धर्मविषयक भीती निर्माण झाली होती की मला ती भीती कोणती होती की मला आता माझ्या आप्तेष्टांना, माझ्या गुरुजनांना मारावे लागणार आहे, माझ्या हातून महापाप होणार आहे, अशी अज्ञानरूप भीती अर्जुनाच्या मनात होती आणि त्या भीतीमुळे तो रणांगणावर गोंधळलेल्या अवस्थेत आपल्याला पाहायला मिळतो. आणि त्यानंतर तर काय की क्षत्रिय जनांचा शिरोमणी, अर्जुनाविषयी काय म्हणतात की क्षत्रिय जनांचा शिरोमणी, युद्धात शंकरालाही चकित करणारा, गंधर्वांना जिंकणारा असा हा अर्जुन रणांगणावर या भीतीमुळे घाबरलेला होता. आणि मग भगवान श्रीकृष्णांनी गीता सांगून त्याच्या मनातला तो भय होता, हा भय दूर केल्याचे आपण जाणतो. आजही आपण असे पाहतो की आमच्या जीवनात एकटेपणा वाढला आहे आणि म्हणूनच भीतीसुद्धा वाढली आहे. अशी अनेक आपल्या मनात आपसुकच वेगवेगळ्या विषयाची भीती आपल्याला वारंवार आपल्या मनामध्ये येत राहते. आणि पूर्वी मात्र अशी स्थिती नव्हती, माणूस हा एकटा नव्हता राहत. मा म्हणजे आता जसा जीवनामध्ये एकटेपणा वाढला आहे, पूर्वीच्या काळामध्ये आपण जेव्हा आपण बघतो, इतिहासाकडे जेव्हा आपण बघतो आणि तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की पूर्वी भला मोठा परिवार एकत्र राहत असं होता. प्रत्येकाला वाटायचे की मी एकटा नाही, मदत करणारे अनेक स्वकीय माझ्यासोबत आहेत. ही जाणीव निर्भयता उत्पन्न करीत होती. कुटुंबाबरोबर जातीचेही सुद्धा वलय फार मोठे होते. काही झाले तरी पूर्ण जातीतील लोक एकत्र येऊन मदत करायचे, एक दुसऱ्याला सांभाळायचे. त्यामध्ये परस्पर स्नेह होता, परस्पर विरोध नव्हता, परस्परांवरती कुरघोडी नव्हती, या जातीची त्या जातीवरती कुरघोडी नव्हती किंवा विद्वेषसुद्धा नव्हता. आमचे आणि त्यामुळे आमचे सगळे राष्ट्र आमच्या पाठीशी आहे, उभे आहे या भावनेने इंग्रजांची सोळा ते अठरा वर्षाची पोरं भारतात आली आणि त्यांनी आपले साम्राज्य उभे केले. हे फार आश्चर्याची गोष्ट आहे.
म्हणजे इंग्रजांचे अनेक अधिकारी जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांचे वय हे सोळा ते वीसच्या दरम्यान होते, पण त्यांच्या मनाची निर्भयता होती <clears throat> की आमच्या पाठीमागे आमचा पूर्ण देश आहे. त्यामुळे ते भारतासारख्याही मोठ्या राष्ट्रावरती त्यांनी आपलं साम्राज्य उभं केलं. छत्रपती शिवाजी महाराजांनीसुद्धा स्वराज्य उभे करण्याची शपथ घेतली आणि अनेक संकटांचा फरशा पाडत स्वराज्य उभे केले. त्यांच्या ठाईसुद्धा निर्भयताच होती. शरीराचा आणि मनाचा व्यायाम, ज्ञानाची उपासना, मी एकटा नाही ही जाणीव, ईश्वरावर श्रद्धा, सत्कर्माचा मार्ग आणि त्यामुळे उत्पन्न होणारा आत्मविश्वास, यामुळे निर्भयता हा सद्गुण माणसाच्या ठाई उत्पन्न होतो असे जाणकार सांगतात. आपणही निर्भय होण्याचा प्रयत्न करूयात आणि वरती जे निर्भय होण्याचे जे काही प्रयत्न सांगितले आहेत की हे माणूस निर्भय होण्यासाठी आपल्याला कोणकोणते व्यायाम किंवा कोणकोणते प्रयास करावे लागतात, हे प्रयाससुद्धा आपण आपल्या जीवनामध्ये अंगीकारण्याचा प्रयत्न करूया. त्यामुळे हा जो निर्भयता हा जो पहिलं जे मूल्य आहे जीवनातलं हे फार महत्त्वाचं आहे. हे तुमच्या आमच्या सर्वांच्या ठाई असलं पाहिजे असं सुद्धा अनेक जाणकार सांगतात, संत महात्मे सांगतात, सत्पुरुष सांगतात, थोर थोर व्यक्ती सांगतात. मित्रांनो, पूर्वीच्या भागामध्ये प्रस्तावनेमध्ये मी म्हटल्याप्रमाणे की या व्हिडिओच्या माध्यमातून माझी भूमिका ही उपदेशाची मुळीच नाही. मी या मूल्यांचा माझ्या जीवनात पूर्णपणे अंगीकार केला असेही नाही, परंतु वाचनात, ऐकण्यात काही चांगल्या गोष्टी नि निदर्शनास आल्या, त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या वाटल्या, म्हणूनच त्याचसाठी हा आपण या लोकसंवादच्या माध्यमातून हा आपण एक जीवनमूल्यचा हा आपण एक भाग सुरू केलेला आहे. तर पुन्हा भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. धन्यवाद.